मनोज जरांगेंच्या हत्येच्या कटानंतर अंतरवाली सराटीत आंदोलकांची प्रचंड गर्दी. जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातील मराठा बांधवांनी गाठली अंतरवाली. आज दिनांक सहा रोजी गुरुवारी संध्याकाळी सात वाजता मिळालेल्या माहितीनुसार मनोज जरांगे पाटील यांच्यावर झालेल्या घातपाताचा कट उघडकीस आल्यानंतर राज्यात मोठी खळबळ माजली आहे. याचे थेट पडसाद जालन्यातील अंतरवाली सराटी इथं उमटताना दिसत आहे. मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी आणि त्यांच्यावर घातपाताचा कट रचल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरताच आरक्षणाच्या आंदोलनाचे केंद्रस्थान असलेल्या अंतरवाली सराटी इथं मराठा आंदोलकांची गर्दी अचानक वाढली आहे. जरांगे पाटील यांच्यावर हल्ल्याच्या धमकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातील मराठा बांधवांनी अंतरवाली सराटी हे गाव गाठलंय. आंदोलकांच्या वाढलेल्या गर्दीमुळे सध्या गावामध्ये तणावपूर्ण एकीचं वातावरण असल्याचं पाहावयास मिळत आहे. जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी आंदोलक अंतरवाली सराटीमध्ये दाखल होत आहेत. कार्यकर्त्यांना जरांगेंच्या सुरक्षेची चिंता वाटत असून ते आपल्या नेत्याला भेटण्यासाठी आणि त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी उत्सुक असल्याचं दिसून येत आहेत. जरांगे यांनी या कटामध्ये कुणाचा सहभाग आहे याबाबत पुराव्यासह खुलासा उद्या शुक्रवारी पत्रकार परिषदेत जाहीर करणार असल्याचं ते म्हणाले. या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील यांच्या सुरक्षेकडे आता प्रशासनानं अधिक गांभीर्यानं पाहणं आवश्यक झालंय. एकीकडे जरांगे पाटील आपल्या लढ्यातून माघार घेण्यास तयार नाही, दुसरीकडे त्यांच्यावर घातपाताचा कट रचला जातोय. अशा परिस्थितीत अंतरवाली सराटी इथं जमलेली ही गर्दी मराठा समाजाच्या एकजुटीचे आणि पाठिंब्याचे स्पष्ट संकेत देत आहे. आता पोलीस प्रशासन या गंभीर धमकी प्रकरणी आणि घातपाताच्या कटाच्या तपासाची दिशा काय ठरवतात आणि उद्या जरांगे पाटील कुणाचं नाव उघड करतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे.